मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय दळवी सर, महानगराध्यक्ष विठ्ठलभाऊ गायकवाडजी, तालुका अध्यक्ष विनायक गगधारे सर, युवक आघाडीचे अध्यक्ष सुखासिंग टाकजी, महासचिव वैभव लष्करेजी, मंचावर उपस्थित सर्व जिल्हा महानगर कमिटीचे आणि तालुका कमिटीचे पदाधिकारी आणि या सभेला जी सगळ्यात जास्त प्रतीक्षा आपण बघत आहोत असे बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब जे काही मिनिटांमध्ये आपल्या समोर येणार आहेत. यापूर्वी वक्त्यांनी खूप सविस्तरपणे सगळं सांगितलेलं आहे. मला अजून इथून 2 सभा करायच्या आहेत, 10च्या आत म्हणजे 55 मिनिटांमध्ये अजून 2 सभा, ही सभा अजून संपली नाही, त्यामुळे मी जास्त लांब न घेता तुम्हाला एकच सांगणार आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी 2019ला मला उमेदवारी दिली, 15-16 दिवसाचा वेळ होता तरी बळीरामपूरनं नंबर 1 मतदान दिलं, त्यासाठी मी बळीरामपूरचा आभारी आहे. मी आपली कृतज्ञता व्यक्त करतो. 15 दिवसाच्या तयारीमध्ये निवडणूक जिंकता आली नाही, निवडणूक हरलो, पण विश्वास हरलो नाही, घरात बसलो नाही, दुसऱ्या दिवशीपासून रस्त्यावर उतरण्याचं काम केलं. कोरोना असो, NRC असो, लॉकडाऊन असो, छोट्या मोठ्या व्यवसायाला बंद पाडलं होतं, ते दुकानं उघडण्याचं आंदोलन असो की मग कोणत्याही पद्धतीचं आंदोलन आदरणीय बाळासाहेब आंबेडकर देतील तो आदेश पालन करण्याचं काम केलं. नांदेड दक्षिण जिल्हा म्हणून नाही, सबंध महाराष्ट्रभर जिथं जिथं बाळासाहेबांनी सूचना केली अख्खं महाराष्ट्र पालथं घातलं, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची साथ सोडली नाही. निवडणुकीमध्ये काही बांडगुळे येऊन आपल्याला सांगत होते, अरे ते फारूक अहमद आहे, मुसलमान वंचित मध्ये राहील का, निवडणुकीत मतदान घेईल, निघून जाईल, इतर पक्षात जाईल. अरे मी निवडणूक हरल्यानंतर 15 दिवसामध्ये मला MLCच्या आमदाराची संधी आली होती. मी ती संधी आणणाऱ्याला सांगितलं, तुमच्या पक्षाचा आमदार होण्यापेक्षा, मंत्री होण्यापेक्षा बाळासाहेबांचा कार्यकर्ता हा जास्त स्वाभिमानी असतो, जास्त मोठा असतो. लाथ मारली त्या आमदारकीला. दिशाभूल करतात समाजाची, दिशाभूल करण्याचं काम करतात. या पद्धतीनं दिशाभूल करणाऱ्यांना एक उत्तर बाळासाहेबांनी दिलं की फारूक अहमदला 19ला संधी देऊन तो हरला तरी 2024ला पहिल्या यादीमध्ये पहिलं नाव फारूक अहमदचं जाहीर केलं. आज पहिल्या यादीत पहिलं नाव जाहीर केलं. आजच्या तारखेपर्यंत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर 288 विधानसभेवर नजर ठेवताना नांदेड दक्षिणची चौकशी वारंवार करतात. काय चाललंय दक्षिणमध्ये, कसा प्रचार सुरू आहे, सीट निघणार आहे की नाही, हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरचा प्रेम आपल्या पाठीशी आहे. आदरणीय अंजलीताई आंबेडकरजी दोनदा नांदेडला फारूक अहमदच्या दक्षिणच्या सभेसाठी येऊन गेल्या. आज तिसऱ्या शेवटच्या सभेसाठी आदरणीय अंजलीताई आंबेडकरजी करबलाला येणार आहेत. आज भीमराव आंबेडकर साहेब फारूक अहमदच्या नांदेड दक्षिणसाठी खास सभा देण्यासाठी वेळ देऊन आज पायाला भिंगरी लावून नांदेडमध्ये फिरत आहेत. सुजात दादा एक नव्हे दोनदा आले. हे आंबेडकरी परिवाराचं प्रेम, विश्वास आणि इतका स्वाभिमानी परिवार कोणत्याच पक्षाच्या कोणत्याच नेत्याकडे नाही. आमचा पक्ष गरीब आहे, आमच्याकडे तामझाम नाही, वाटायला दारू नाही, वाटायला पैसा नाही, पण जे आमच्याकडे आहे ते कोणत्याच पक्षामध्ये नाही. आमच्याकडे आमचा स्वाभिमान आहे, स्वाभिमानी नेता आहे, स्वाभिमानी पक्ष आहे आणि हे स्वाभिमानी कार्यकर्ते आहे जे बाळासाहेबांच्या आदेशासाठी पूर्ण रक्त व्हायला तयार होतात. खाजाभाई से गुजारिश है, वो स्टेज पर आए. खाजाभाई स्टेज पर आओ. मुंशी सेठ भी होंगे तो स्टेज पर आइए. या पद्धतीनं आपल्याला पाडण्यासाठी षडयंत्र होतात. आज मला एक प्रश्न विचारायचा आहे. 40-50 वर्षामध्ये इतके मुस्लिम उभे राहिले, एक गठ्ठा मतदान घेतले, कोणाच्या विरोधामध्ये मुस्लिम उमेदवार देत नाहीत, पण फारूक अहमद उभा राहिला, वंचित बहुजन आघाडीने तिकीट दिला, बाळासाहेबांनी तिकीट दिला, बाळासाहेबांना मानणाऱ्या वंचितांनी भरपूर मतदान दिलं, तरी फारूक अहमदला पाडायला दुसरा मुसलमान इथली बीजेपी आणि काँग्रेस मिळून उभं करतात. इथल्या काँग्रेस बीजेपीला मुस्लिमांचे, बौद्धांचे, मातंगांचे, छोटे छोटे ओबीसीचे आमदार खासदार निवडून येऊ द्यायचे नाही, कारण एका जातीपुरतं सगळे यांना घर भरायचं आहे. म्हणून मित्रांनो, आदरणीय भीमराव साहेबांचं आगमन झालेलं आहे. मी जास्त, आपण इथेच बसा, ते मंचावर येणार आहे. मी जास्त वेळ घेत नाही, शेवटचा नारा देतो. 20 नोव्हेंबर तुम्हाला सांगायचं आहे, गॅस सिलेंडर 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर.
आपल्याला मान्यवरांना ऐकायचंय. मला अजून दोन सभा करायची आहेत. आलेले वक्ते आपल्या समोर सविस्तर मार्गदर्शन करतील. 20 तारखेला दिशाभूल होऊ देऊ नका. गॅस सिलेंडरचं बटन दाबा, एवढी विनंती करतो. बळीरामपूरच्या सगळ्या आंबेडकरवादी लोकांना, बळीरामपूरच्या मातंग बांधवांना सांगतो, अरे माझ्या मातंग बांधवांनो, अण्णा भाऊनी सांगितलं, जग बदल घालून घाव, सांगून गेले मग भीमराव बाबासाहेबांची दिशा हे अण्णा भाऊनी दिलेली दिशा आहे. त्यासाठी आंबेडकरवादी राजकारण तुमच्या भल्यासाठी आहे. आज आपल्याकडे ओबीसी समाजासाठी लढणारा नेता आदरणीय बाळासाहेबच आहेत. मी आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांचं मंगलमय स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. यापुढचं माईक सुपूर्द करतो. धन्यवाद. जय भीम, जय भीम.
माननीय भीमराव आंबेडकर साहेब यांना विनंती आहे की आपण.